साधारणपणे वर्षभरापूर्वी मुंबई आग्रा महामार्गावर असलेल्या अमृतधाम येथे पूर्णेश्वर महादेव मंदिराची स्थापना करण्यात आली असून मंदिर नियोजन समितीच्या वतीनं वर्षभर विविध सामाजिक, धार्मिक उपक्रम राबविले जातात. विशेष म्हणजे पूर्णेश्वर महादेव मंदिराची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर गेल्या वर्षभरात आत्तापर्यंत तब्बल 46 वेळा अखंडितपणे पूर्णेश्वर महादेव शिवलिंगाला विविध देवी देवतांचे शृंगार करण्यात आले आहे. प्राणप्रतिष्ठा झाल्यापासून प्रत्येक सोमवारी या पूर्णेश्वर महादेव शिवलिंगावर आत्तापर्यंत गणपती बाप्पा, एकमुखी दत्त महाराज, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गजानन महाराज, उज्जैन के महाकाल, सप्तशृंगी माता, शाकंभरी माता, रेणुका माता, श्रीकृष्ण, त्रिमुखी दत्त, कालभैरव, सुवर्णाकर्षण, सच्चियाय माता, खंडेराव महाराज, तुळजाभवानी माता, शंकर महाराज, स्कंदमाता, ज्योतिबा आदी देवतांचे नाविन्यपूर्ण साजशृंगार करण्यात आले आहेत. साजशृंगार करण्यासाठी नियोजन समितीमधील सेवेकरी राहुल पवार, किरण मंडलिक, अक्षय वाघ, भूषण पवार, हितेश बाफना, आकाश सोनवणे, शंकर बोरसे, रोहित आहेर, संदीप जाधव, गणेश काटकर, राहुल गायकवाड, सागर लांडगे, विकी पवार, दीपक लालसरे, योगेश झणकर, अंकुश रणमाळे, ओम बिरारी, पवन दगडे, प्रतीक दगडे, सचिन कुवर, मेघराज गोसावी, हिमांश कडवे, जगदीश बडगुजर, रोहित गवळी, प्रसाद पवार, रोहित शेवाळे आदी प्रयत्नशील असतात. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.